नमस्कार, मी सारिका आणि आजच्या ऑफरमध्ये तुम्हाला विशेष माहिती देऊ घेऊन आली आहे मी, ती म्हणजे पाडव्यासाठीची नजर सुरक्षा पोटली. ही एवढ्या साऱ्या आम्ही काल तयार केलेल्या आहेत, कारण तेवढ्या ऑर्डर आहेत. जर अजून कुणी राहिला असेल, नजर सुरक्षा पोटली ही पाडव्याला घराला बांधणं अतिशय गरजेचं आहे. नवीन वर्ष चालू होतं, त्यामुळं बा बाहेरची जी काही निगेटिव्ह ऊर्जा वर्षभर जमलेली असते ती निघून जाण्यासाठी आणि नवीन वर्षात आपल्याकडे ऊर्जा न येण्यासाठी नजर सुरक्षा पोटली प्रत्येकाच्या घराला असणं अतिशय गरजेचं आहे. तर नुसती या पोटलीवर आज ऑफर आहे, याची किंमत आज कमी झाली आहे. तर ज्यांना ज्यांना एवढ्या साऱ्या बनवलेल्या आहेत पण त्या एक तासात संपतील. तर दुसरा ब दुसऱ्या ऑफ ह्याचा बॉक्स तयार आहे की ज्यांची काल घेतलेली आहेत कुरिअर. लसूणची पोटली घ्यायची असेल तर लसूणची पोटली घेऊ शकता, नाही तर ही पोटली घेऊ शकता. काळा लसूणसुद्धा तुम्हाला आज मी देणार आहे, तर त्याचीही चौकशी तुम्ही करू शकता. तर एवढ्या साऱ्या तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत नजर सुरक्षा पोटल्या. काल ताईनं काय काम केलं तर हे काम केलं. तर चला पट्टदिशी आपल्या आपल्या या बुकिंगला सुरुवात करा. तर हे बघा, आपल्या आवडीची मेहंदी जी संपली होती ती हर्बल मेहंदी आपण घरात तयार करतो, ती ब्लॅक आणि ब्राऊन तयार आहे. तर रिझल्ट एवढे सगळ्याचे छान आहे. ज्या ज्यांनी कमेंट केलेले आहेत की ह्याला मला व्हॉट्सअपला उत्तरं दिलेली आहेत की ताई मेहंदी बाकीच्या मेहंदीसारखी केस ड्राय करत नाही आहे, वर खूप छान आहे. ही आहे ब्लॅक मेहंदी, केस बिलकुल ड्राय करणार नाही. केस स्वच्छ धुवून आपण पंचेचाळीस मिनटं ही मेहंदी लावायची आहे. चहाच्या पाण्यात भिजवू शकता, साध्या पाण्यात भिजवू शकता, तुम्हाला जे हवं त्यात भिजवू शकता तुम्ही. तर ही ब्लॅक मेहंदी आपल्याला खूप आणि खूप आयुर्वेदिक आणि सुंदर आहे. यांना तुमच्या केसांची गळतीसुद्धा थांबेल, वर तुमच्या केसांची पोत सुधारेल, वर केस अजिबात म्हणजे अजिबात ड्राय होत नाही. तर पंचेचाळीस मिनटं मेहंदी लावायची, स्वच्छ पाण्यानं धुवून टाकायची, त्याच्यावर केसाला ऑइलिंग करायचं आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा, एवढंच आहे. ब्राऊन मेहंदीसाठी तर लोक पागल झालेली आहेत सगळी की ब्राऊन मेहंदीसुद्धा दोन वेळा तीन, जशी तुमच्या केसाची लेंथ असेल तशी, किंवा नुसत्या टचअपसाठी सुद्धा वापरली तरीही चालेल. तर ब्राऊन मेहंदीसुद्धा आत्ता तयार आहे. एवढे सारे आत्ता मी पॉ पॉकेट बनवलेले आहेत. तर ब्राऊन मेहंदी तुम्हाला मी इथंच किंमत डिक्लेअर करते. ब्राऊन मेहंदी आहे दीडशे रुपयाला आणि काळी मेहंदी पण आहे दीडशे रुपयाला. तर दुसरं कुठलं तरी कुरिअर तुम्ही घेत असाल तर त्याच्याबरोबर हे घ्या, म्हणजे याला तुम्हाला कुरिअर चार्जेस पडणार नाहीत, नाहीतर मग ह्याला चाळीस रुपये कुरिअर चार्जेस पडतील. पर मेहंदीनं केस अजिबात ड्राय होत नाही आहेत. तुम्ही थोड्याशा खाली जाऊन कमेंट वाचा किंवा ज्या ज्या जणींनी वापरली आजपर्यंत आपण दोनशे ब्राऊन आणि दोनशे ब्लॅक विकलेले आहेत. सगळ्या लेडीजचे हेच आपल्याला सांगणं आहे की अजिबात ताई केस ड्राय होत नाही आहेत, खूप सुंदर कलर केसाला येत आहे ते. तर आज किंमत ह्याची मी तुम्हाला सांगितली आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी डायरेक्ट वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. त्याचप्रमाणे हे आहेत स्क्रब, हा आहे किवीचा स्क्रब आणि किंमत फक्त आहे याची पंचवीस रुपये. नेट वजन आहे वीस ग्रॅम. तर हा किवीचा स्क्रबसुद्धा अतिशय छान आहे. यामध्ये अजून तुम्हाला कोरफडचा सुद्धा स्क्रब मिळणार आहे. कोणताही घ्या स्क्रबला, मी असं तुम्हाला काही सांगणार नाहीये. जो हाताला येईल तो स्क्रब मी देऊ शकते तुम्हाला, कारण तीन चार प्रकारचे स्क्रब आपण केलेले आहेत. एक डाळिंबाचा आहे, पण ह्याच्यावर प्लीज मला कोणी हा पाहिजे नाही, एक स्क्रब पाहिजे ताई एवढंच लिहा, कारण सगळ्याच्याच हे भरपूर नाहीये माझ्याकडं. तर हा कोड कोरफडचा स्क्रब आहे, तुम्हाला कुठलाही धरा तुम्ही, सगळे स्क्रब हे पॅराबीन सल्फेट फ्री आहेत आणि फक्त आणि फक्त पंचवीस रुपयाला तुम्हाला हे स्क्रबचं पॉकेट येत आहे. बघा मागं सगळं त्याच्या मेन्शन आहे. वीस ग्रॅमचं हे पॉकेट आहे आणि ते पण फक्त ब्लॅक हेड्स काढण्यासाठी, स स्किनवर टॅनिंग झालं असेल तर ते काढण्यासाठी किंवा स्किन डॅमेज झाली असेल तर ते काढण्यासाठी जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण फेस आणि बॉडी दोन्ही गोष्टीला लावू शकतात. थोडंसं हातावर घेतला आपण आणि एक पाच मिनटं मसाज केली, तीन मिनटं चेहऱ्याला मसाज केली, पाच मिनटं हातापायाला मसाज केली तर स्किन आपली ही एक नवीन स्किन येते. त्यामुळं हे सारे स्क्रब फक्त लिहायचं ताई, एक स्क्रबची पुडी पाहिजे जी हाताला येईल ती दिल. आणि अगदी एवढेच पीस आहेत बघा, आपण परत करू पण आत्ता सध्या एवढेच पीस आहेत, त्यामुळं पटदिशी आजच्या आज या ऑफरचा लाभ घ्या. दोन तीन चार असं घेऊन टाका, म्हणजे जास्त हे होणार नाही. कुणीही मला विचारल्याशिवाय पैसे नाही पे करायचे. मला विचारायचं ताई चार पुड्या पाहिजेत, पाच पुड्या पाहिजेत, पैसे पे करू का? मला न विचारता जे पैसे पे करल त्यांना हा स्टॉक संपल्यावर एक महिना थांबावं लागेल, ह्याची स्वतःची स्वतः नोंद घ्यायची. त्यामुळं मी किंमत सांगितली आहे म्हणून डायरेक्ट पेमेंट कुणीही करायचं नाही. मेहंदीचं पेमेंट तुमचं जर दुसरं काही असेल तर त्याच्या खाली लिहून ठेवा की ते ते पेमेंटमध्ये मेहंदीचं पण घाल म्हणून. तर हे आहे आपला स्क्रब झाला. आता स्क्रब आज मी तुम्हाला हेच सगळं दाखवते की तुम्ही खूप प्रतीक्षेत होता तो म्हणजे चारकोल सोप. चारकोल सोप हा फक्त या गोष्टीसाठी तयार केलेला आहे की डार्क अंडरआर्म्स, ड्रा डार्क मान तुमची किंवा पायाचे घोटे किंवा हाताची बोटं, अजून काय जो डार्क एरिया आहे, छोटी मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांपर्यंत तुम्ही हा सोप वापरू शकता. हा स्क्रब पूर्ण बॉडीला वापरायचा नाहीये, तर हा स्क्रब फक्त अनुश्री काढ ग, हा स्क्रब फक्त आणि फक्त हा सॉरी हा साबण फक्त आणि काढून दे, फक्त साबण हा आपल्याला आपली नेक, आपले अंडरआर्म्स आणि जर आपल्या मुलांचे गुडघे किंवा हे असे जे एरिया आहेत तेवढ्यापुरताच वापरायचा आहे. पूर्ण बॉडीला हा सोप वापरायचा नाही. हे बघा, सोप या प्रकारे आहे. मी परत परत सांगते, चेहऱ्याला आणि पूर्ण बॉडीला हा स्क्रब वापरायचा नाही. तर फक्त जे डार्क एरिया आहेत, अगदी बिकनी एरिया जरी डार्क असेल तरी तिथंसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण डार्क एरिया पुरताच वापरा. वयाचं बंधन नाही, मुलं तीन चार वर्षाची असतील तिथून त्यांना हा सोप वापरू शकता. हळूहळू सोपनं मसाज करायची आहे, एक पाच मिनटं ठेवायचं आहे आणि धुवून टाकायचं आहे. लवकरात लवकर साबण संपायच्या आत तुम्हाला तुमचे अंडरआर्म्स किंवा काय असेल ते तुम्हाला व्हाईट दिसायला सुरुवात होतील. त्याचप्रमाणे तयार केलं आहे मी या सगळ्या गोष्टींसाठी. स्क्रब लावायचा असो, फेसवॉश लावायचा असो, सोप लावायचा असो, या सगळ्या गोष्टींसाठी महत्त्वाचं आहे ते क्लिन्झिंग मिल्क, की ते जर आपण आधी चेहऱ्याला दोन मिनटं मसाज करून कापसानं जर पुसून काढलं तर आपल्या चेहऱ्यावर बसलेली घाण, धूळ, अजून काय असेल किंवा पिंपल्स येत असतील त्या ह्याच्यामुळं ऑइल असेल तर ते सगळं निघून जातं. तर हे क्लिन क्लिन्झिंग मिल्क थोडंसं हातावर घेऊन चेहऱ्या ओल्या चेहऱ्याला केली तरी चालेल. तर थोडीशी मसाज करायची आणि कापसानं पुसून घ्यायचं. तर मी या क्लिन क्लिन्झिंग मिल्कला लेबल वगैरे लावायचे खर्च केले नाही आहेत, का तर तुम्हाला कमीत कमी किमतीत देता यावं म्हणून. तर हे क्लिन्झिंग मिल्कसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर लवकर लवकर ह्याचीसुद्धा थोडीशीच क्वांटिटी मी तयार केलेली आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ह्याची बुकिंग करा. दुसरी गोष्ट, डार्क सर्कलसाठी खूप जणांच्या हे होत्या, तर डार्क सर्कल क्रीमसुद्धा तयार केलेली आहे आपली. तर फक्त रात्री झोपताना व्यवस्थित फेसवॉशनं चेहरा धुवून आपल्या या रिंग फिंगरनं फक्त गोल गोल डोळ्याला मसाज करायची. अगदी छोटूसं घ्यायची क्रीम, हर्बल आहे, थोडी आहे तरी महाग आहे पण पॉवरफुल आहे, तर घ्यायची आणि डोळ्यांना मसाज करायची. चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टींचे फरक भराभरा जाणवायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे ज्यांना रिंकलचा त्रास आहे त्यांनी अँटी रिंकल क्रीमसुद्धा घ्या. पंचवीस वर्षाच्या सगळ्यांनी क्रीम वापरायला सुरुवात करा, म्हणजे जास्त दिवस आपण चिरतरुण दिसतो. त्याचप्रमाणे आहे आपली पिगमेंटेशन क्रीम, ही अगदी धमाका करत आहे. आठ आठ नऊ नऊ दिवस ज्यांचे झाले आहेत त्या फोटो पाठवत आहेत, ताई आमचे डाग चेहऱ्यावरचे कमी कमी व्हायला लागलेले आहेत. तर या साऱ्या ब्यु ब्युटी प्रोडक्ट्सवर आज आज तुम्हाला मी दाखवले आहे त्या सगळ्यावर काही ना काही ऑफर असतील, काही ना काही असेल. तर सगळ्यांनी मेहंदीचं सुद्धा जाऊ देऊ नका, एवढेच पीस आहेत, स्क्रब एवढेच पीस आहेत. तर क्लिन्झिंग मिल्क हे सुद्धा खूप थोडे थोडे पीस शिल्लक आहेत. सगळ्यात महत्त्वाचा हा सोप तर अगदी आधीच बुकिंग आहे, त्याचं कुणाला उरणार आहे का नाही मी सांगू शकत नाही, आणि परत एक महिन्याशिवाय मिळणार नाही, कारण मला ह्याला तयार करायला एक महिना जातोय. तर चला चटकन उठा आणि पटकन वरती दिलेल्या नंबरवरती आपले आपले ऑर्डर बुक करा.